कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुती शेतकरी सहकारी विकास पॅनलचा दणदणीत विजय. सोळा जागांवर जिंकून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर वर्चस्व. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या अठरा संचालक पदाकरिता रविवारी पार पडलेल्या निवडणुकीच्या मतमोजणीअंती भाजपा, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुती पक्षाने सोळा जागांवर दणदणीत विजय मिळविला आहे. यश संपादन केलं आहे. ढोल ताशांच्या गजरात गुलालाची उधळण करीत जल्लोषात महायुतीचा झेंडा कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर फडकविला गेला आहे. गेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाचा कार्यकाळ गतवर्षी संपल्याने दोन वेळा सहा सहा महिन्यांची मुदत संपल्याने अखेर राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरण पुणे मान्यतेने निवडणूक निर्णायक अधिकारी तथा उपनिबंधक सहकारी संस्था कल्याणचे निवडणूक अधिकारी यांच्या मान्यतेने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या अठरा जागांसाठी निवडणूक घेण्यात आल्या होत्या. निवडणूक प्रक्रियेतील हमाल व मापाडी तोलाई या एक जागेसाठी शंकरराव आव्हाड हे बिनविरोध निवडून आल्याने उर्वरित सतरा जागांसाठी एकावन्न उमेदवार रिंगणात होते. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रविवारी एकोणतीस रोजी निवडणूक घेण्यात आली. रविवारी कृषी उत्पन्न बाजार समितीत मार्केट यार्डमधील कल्याण बँक्वेट हॉल येथे सकाळी आठ वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. सकाळपासूनच बाजार समितीच्या आवारात निवडणुकीसाठी मतदानासाठी मतदार जल्लोषात मतदान प्रक्रियेत भाग घेत होते. कृषी उत्पन्न व बहुउद्देशीय स संस्था मतदारसंघासाठी असलेल्या अकरा जागावर निर्विवाद विजय मिळवत सर्वच्या सर्व जागा विजय मिळविला आहे. ग्रामपंचायत मतदारसंघाच्या चार जागांपैकी तीन जागावर विजय मिळविला. व्यापारी मतदारसंघाच्या दोन जागांपैकी एक जागा तर हमाल माथाडी मतदारसंघासाठी असलेली एक जागा अशा अठरापैकी सोळा जागावर दणदणीत विजय महायुतीच्या शेतकरी सहकारी विकास पॅनलने मिळविला. तर उर्वरित दोन जागांपैकी एक जागेवर ठाकरे गटाने तर एका जागेवर अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. Bureau report, Dombivli fast.
माननीय श्री किशनजी कथोरे साहेब यांच्या नेतृत्वाने आणि माननीय प्रमोदजी हिंदूराव साहेब यांच्या मार्गदर्शनाने तसेच महायुतीच्या सर्व नेत्यांनी प्रयत्न करून जो शेतकऱ्यांनी आणि मतदारांनी जो या पॅनलवर विश्वास टाकला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि या पुढच्या काळात बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांचे हित करण्यासाठी हे पॅनल नेहमी अग्रेसर असेल हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
मग ज्या पद्धतीने सुखसुविधाची वानवा होती असं काही विरोधकांकडून आरोप होत होते, याला कसं खंडन करा?
याला उत्तर आगामी काळ देणारा काळच देईल आणि तुम्हाला इथे काम दिसेल याची मी ग्वाही देतो.
विद्या अरुण पाटील यांना सगळ्यात जास्त मतं म्हणजे दोनशे सहा मतं मिळून त्यांना विजय मिळवून दिला, त्याबद्दल मी सर्व मतदारांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
आगामी काळामध्ये कशा प्रकारचं नियोजन आहे?
स- ज्या काय सुविधा बाजार समितीला द्यायच्या आहेत, आता बाजार समितीमध्ये रस्त्याच्या काही अडचणी आहेत, काही ज्या गटाराच्या समस्या आहेत आणि शेतकऱ्यांसाठी एक भवन बांधण्याचा जो विचार म- मनोदय कतोरे साहेबांनी व्यक्त केला आहे, त्याच्यासाठी आम्ही काम करणार आहे. आमचे नेते कतोरे साहेब असो ते इंदिरा साहेब असो, त्याच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या आदेशाने जे काही अ, बाजार समितीचा विकास करता येईल, शेतकऱ्यांचा विकास करता येईल, व्यापाऱ्यांचा विकास करता येईल, तो आम्ही करण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
कुणाला श्रेय द्याल या विजयात?
या विजयाचं सर्व श्रेय मतदारांना आणि आमचे जे पॅनल होतं शेतकरी विकास पॅनल, त्या सर्वच उमेदवारांना आम्ही खूप अ, प्रामाणिकपणे एक दिवसाची प्रामाणिक राहून काम केलं आणि त्याच्यामुळे हा विजय हा आमचा सर्वांचा विजय आहे.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक महायुतीच्या नेतृत्वाखाली लढली गेली. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांचे महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि या भागातले विकासाचे नेतृत्व आमदार किशोर पटेल साहेब, तसेच इंदिरा साहेब, प्रकाश पाटील साहेब, प्रकाश लांडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढली गेली आणि अठरा पैकी सोळा जागा जिंकून एक आपली सत्ता बाजार समितीवर महायुतीची आलेली आहे.
मागील अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीच्या माध्यमातून कल्याण बाजार समितीवरती सत्ता होती आणि त्यांनी जो विकास केला ते सदस्य त्याच्यावरती विश्वास ठेवून पुन्हा एकदा भरघोस मतांनी पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून देण्याचं काम सर्व सोसायटीच्या मेंबर लोकांनी केलेलं आहे. मनापासून त्यांचे आभार मानतो आणि जिंकून आलेल्या सर्वच्या सर्व सभासदांच्या मनापासून धन्यवाद, अभिनंदन करतो. मी जास्त मताने निवडून आल्यानंतर मला आनंद वाटतो. माझ्या फुल मार्केटवर सहकाऱ्यांनी एवढं एवढे प्रयत्न केले, दोन तीन दिवस ते काही म्हणजे एकदम हे केले.
काय नाव तुमचं?
सागर मांडे, फुल मार्केटमध्ये एक छोटा व्यापारी.
बोला.
काही कारणास्तव काही कारणास्तव फुल मार्केटमध्ये यावं लागलं, त्यावेळेस खूप पश्चाताप झाला होता. परंतु काही मार्केटला माणसं अशी भेटली ज्यांनी या पश्चाताप आनंदाचं उपार्जन केलं. त्यातले आमचे शेठ खोटे नाही साहेब, पंधरा वर्ष या माणसाने यासाठी वाट पाहिली आहे. मी एकटा नाही, त्यांचा मुलगा एकटा नाही, त्यांनी शंभर बोला त्यांच्या विजात नसते, ते कारण आमचं शेठ आहे. आणि शेठ जिकडे जाणार नाही तो मोठं कोठलाही नाही. इथून पुढे पाच वर्षामध्ये तुम्हाला बाबासाहेब चेहऱ्यावर नक्की बदल दिसेल, हे ध्यानात घ्या. भाऊसाहेब तुम आगे बढ़ो!
खरोखरच आमच्या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीत जो यश मिळाला त्याचे शिल्पकार आणि तिकडचे कचोरे साहेब, तसेच आमचे गोपालजी लांडगे साहेब, प्रकाशजी पाटील साहेब आणि इंदिरा साहेब यांच्यामुळे ते शक्य झाले. आणि खरोखरच आज जे मतदारांनी आम्हाला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व मतदारांचे आम्ही आभार मानतो आणि आभार हे धन्यवाद.
महायुतीचा पंच्याण्णव टक्क्यांनी विजय झालेला आहे. महायुतीच्या पाठीशी शेतकरी, व्यापारी आणि सर्व घटक महायुतीच्या पाठीशी.
मतदारांनी संदेश दिलेला आहे की महायुती ही शेतकरी आणि सर्वसामान्य माणूस महायुतीच्या पाठीशी आहे आणि यापुढे जो शेतकऱ्यांना कोणाला न्याय देऊ शकतो ते फक्त महायुती आणि महायुतीचे संचालक मंडळ आणि नेते देऊ शकतात. येत्या काळात आपल्याला बाजार समितीचा कायापालट झालेला दिसेल एवढं बोलतो आणि मतदारांचं मनापासून आभार मानतो.